कधी तुम्ही गरम मिठावर आंबे ठेवले का? तर आज नक्की ठेवा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज एक असा पदार्थ घेऊन आलेली आहे की जो उन्हाळ्यामध्ये स्पेशली केला पाहिजे, म्हणजे जे आपल्या शरीराची उष्णता असते ते फार अशी कमी होते. आणि मी ज्या पद्धतीने आज तुम्हाला हा पदार्थ करून दाखवणार आहे तो खूपच वेगळा आहे आणि खूपच झटपट बनणार आहे, म्हणून या पद्धतीने हा पदार्थ नक्की बनवा. तर इथे बघू शकता मी गॅसवर अशा प्रकारे कढई ठेवून घेतलेली आहे. कढई आपल्याला छान अशी गरम होऊ द्यायची आहे आणि नंतर त्याच्यावर आपल्याला घालायचं आहे ते मीठ. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे मीठ घालत आहे, म्हणजेच आपल्याला पातळ अशी लेअर घालायची आहे, जास्त मीठ याच्यामध्ये आपल्याला घालायचं नाही. मीठ पूर्णतः घालून झाल्यानंतर आपल्याला हे जे मीठ आहे ते छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो पदार्थ खूपच चवीला चविष्ट बनतो आणि उन्हाळ्यात स्पेशली आपण तो पदार्थ बनवतो. तर इथे बघू शकता मीठसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला या मिठावर आंबे घालून घ्यायचे. तर इथे बघू शकता मी या प्रकारे हिरवे जे कैरी असते ते कैरी घेतलेली आहे, म्हणजेच जे हिरवे आंबे असतात ते आंबे इथे घेतलेले आहे. आता मी सर्वात आधी हे आंबे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि नंतर अशा प्रकारे मी हे आंबे या मिठावर घालून घेणार आहे. मिठावर अशा प्रकारे आंबे घालून भाजून जो आपण पदार्थ बनवणार आहोत त्या कारणाने हा पदार्थ खूपच असा चवीला चविष्ट बनणार आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारे मिठावर आंबे भाजून हा पदार्थ बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता मी पूर्ण जे आंबे होते ते अशा प्रकारे मिठावर घालून घेतलेले आहे. आंबे मिठावर घालून घेतलेले आहे आणि आता आपल्याला या आंब्यावर अशा प्रकारे एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटं मोठा पावर करायचा आहे आणि नंतर मध्यम म्हणजे असा लहान पावर करून आपल्याला 15 ते 20 मिनिटं हे आंबे असेच शिजू द्यायचे आहे. बघा, पाण्यात उकळवायची गरज नाही, फक्त मिठावर ठेवून आपण हे आंबे सहज शिजवू शकतो. पाण्यात उकळून घेतलेल्या पदार्थापेक्षा कधीही जेव्हा आपण तो पदार्थ भाजून घेतो तेव्हा त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. म्हणून अशा प्रकारे तुम्ही एकदा मिठावर आंबे नक्कीच भाजून पहा. तर इथे बघू शकता मी आंबे एक वेळा चेक केलेले आहे आणि आंबे थोडे शिजायचे आहे, म्हणून मी आणखी हे आंबे 5 ते 10 मिनिटं शिजायला ठेवलेले आहे. तर 10 मिनिटानंतर आंबे बघू शकता छान असे शिजून तयार झालेले आहे. म्हणजेच मला हे आंबे शिजवण्यासाठी ते पूर्णतः 20 मिनिटं लागलेले आहे. जेव्हा आपण कोणता पदार्थ उकळून घेतो तेव्हाही आपल्याला 15 ते 20 मिनिटं नक्कीच लागतात. आता बघू शकता या प्रकारे हे आंबे छान शिजलेले आहे. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि हे आंबे छान असे थंड होऊ देणार आहे. इथे तुम्ही बघू शकता आंबे छान असे थंड झालेले आहे. पूर्णतः आंबे थंड झाल्यानंतर ज्याप्रमाणे आपण आंबे रसासाठी चोळतो त्याप्रमाणे आपल्याला हे आंबे चोळून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरचं जे देठ आहे ते काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आंबे आपल्याला पूर्णतः चोळून झाल्यानंतर त्याचे साल व त्याच्या घोटलया ज्या असतात त्या आपल्याला अशा प्रकारे वेगळ्या करायच्या आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी इम्पॉर्टन्स वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, एक कमेंट करायला विसरू नका. आणि आधीच जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. तर इथे बघू शकता या प्रकारे मी ज्या आपल्या साल आहे आंब्याचे ते काढून घेत आहे आणि घुव्या ज्या असतात त्यासुद्धा आपण वेगळ्या करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे जे आंबे आहे ते अशा प्रकारे चोळून घ्यायचे आहे आणि त्याच्यातले जे साल व त्याच्या गुठळ्या आहे त्या पूर्णतः मोकळ्या करून घ्यायच्या. आता उन्हाळा चालू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपण छान छान अशा वाळवण रेसिपीसुद्धा बनवत असतो. तर या चॅनलवरती मी बरेच काही पापडाच्या रेसिपी म्हणा किंवा वाळवणाच्या ज्या रेसिपी असतात त्या अपलोड केलेल्या आहे आणि तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तसेच पारंपरिक पद्धतीने चुलीवरचा स्वयंपाक कसा करायचा आणि विदर्भ स्पेशल रोडगे व आलू वांग्याची भाजी कशी बनवायची तो सुद्धा व्हिडिओ मी अगदी 2 ते 3 दिवसात अपलोड केलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्कीच पाहू शकता. तर इथे बघू शकता आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे ते पाणी. पाणी घातल्यानंतर आता आपल्याला याला छान असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या ह्या घुया आहे व जे हे साल आहे त्याला अशा प्रकारे चोळायचं आहे. चोळल्याने काय होईल की याचा जो गर आहे तो पूर्णतः पाण्यामध्ये उतरेल. तर इकडे तुम्ही अशा प्रकारे करू शकता. तर बघू शकता मी ह्या ज्या घुया आहे त्या अशा प्रकारे चोळून घेत आहे. घुटलई किंवा साल हे पाण्यामध्ये अशा प्रकारे चोळायचे आणि त्याचे जे पूर्णतः गर निघाला की एक भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे त्याचे साल व हे घुटलई जे आहे ते टाकून द्यायची. आता आपल्याला डबल याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, कारण की आपण एकाच पाण्यातून याला काढणार आहे आणि याचा जो गर आहे तो अशा प्रकारे काढून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. आज आपण शरीराची उष्णता कमी करणारं किंवा शरीराला थंडावा देणारं पन्हं आपण आज आपल्या चॅनलवरती बनवत आहोत, तेही खूप अशा वेगळ्या पद्धतीने. आपण जेव्हा पन्हं बनवतो तेव्हा आंबे उकळवून घेतो आणि नंतर त्याचं पन्हं बनवत असतो. पण आज मी आंबे मिठावर भाजून पन्हं कसं बनवायचं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्हाला जर थोडी जरी आवडत असेल तर जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा, कारण की मिठावर भाजून आपण हे आंबे घेतलेले आहे किंवा याच्यामधले जे गुणधर्म आहे ते आणखीनच वाढलेले आहे आणि खूपच अशी पौष्टिक ही रेसिपी इथे बनणार आहे, म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी पूर्णतः जो गर आहे तो काढून घेतलेला आहे. मिठावर आपण आंबे भाजलेले होते आणि ते आंबे एवढे छान भाजले गेलेले होते की त्याच्यामधला जो गर आहे तो अगदी सहज निघालेला आहे. आता हा जो गर आहे तो आपल्याला एका मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे मिक्सरचा पॉट घेऊन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हा जो गर आहे तो पूर्णतः घालून घेणार आहे. गर पूर्णतः याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये साखर घालायची आहे. साखरीऐवजी तुम्ही गुळाचं पाणी करून सुद्धा इथे वापरू शकता, पण मी इथे साखरच वापरत आहे. साखर याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता आपल्याला मिक्सरला हा गर छान असा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजेच एकजीव आपल्याला करून घ्यायचा आहे. तर मिक्सरला फिरवल्याच्यानं काय होईल की याची साखरसुद्धा बारीक होईल आणि आपल्या गरामध्ये जर थोडेसे जाडसर कण राहिले असतील तर ते सुद्धा छान असे बारीक होतील. म्हणून आपल्याला हा मिक्सरला छान असा फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरला साखर घालून फिरवून न घेता आपण याला छान असं शिजवूनसुद्धा घेऊ शकलो असतो, पण आज आपण शरीराला थंडावा देणारं पन्हं बनवत आहोत, म्हणून आपण आज हे पन्हं शिजवून न घेता डायरेक्ट मिक्सरला फिरवून त्याच्यामध्ये साखर घालून आपण हे पन्हं तयार केलेलं आहे. आता आपण हे जे पन्हं आहे हे एका कपामध्ये किंवा एखाद्या ग्लासमध्ये काढून घेऊया. तर इथे माझ्याकडे छान असा मोठा कप आहे आणि त्याच्यामध्येच मी हे जे पण आहे ते अशा प्रकारे काढून घेणार आहे. पण इथे छान असं काढून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे थंडगार असा बर्फ. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी इथे बर्फ घालून घेत आहे. बर्फ घालून घेतल्या कारणाने आणखीनच याचा थंडावा वाढणार आहे आणि आपल्या शरीराला हे जे पण आहे ते खूपच थंडावा देणार आहे. नक्की ट्राय करा. खूप चवीला चविष्ट असं हे पन्हं बनवून तयार होतं. तुम्ही नक्की एकदा तुमच्या घरी ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि इथे बघू शकता आपलं छान असं थंडगार पन्हं तयार आहे. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.